मित्रांनो नमस्कार, मराठी डिस्कव्हरीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि स्पाइस गार्डनमध्ये फिरायला आल्यानंतर तुमसाडाचं घरटं मला दिसलं. जायफळ नावाचं फळ आहे, तुम्हाला माहिती आहे, मसाल्यातलं हे फळ आहे ते. आणि तिथं जायफळाच्या ठिकाणी तुमसाडानं घरटं बांधलं आणि ते घरटं कसं एकरूप बांधलंय ते बघा, आणि त्याचा धोका कसा होऊ शकेल हे मला तुम्हाला दाखवायचं. चला मला दाखवायचं तुम्हाला त्या जायफळाच्या झाडावरचं एक घरटं. आता या ठिकाणी बघा, इथं मी आता तुम्हाला घेऊन जातोय. तर इथं हे असं हे फळासारखं आहे, हे आता जायफळाचं झाड आहे. इथं हे जायफळ दिसतात बघा तुम्हाला. अर्थात ह्या जायफळाचा आकार आणि ह्या फळाचा आकार हे दोन्ही जर बघितलं तर आता मी तुम्हाला ॲरोच्या माध्यमातून दाखवतोय, हे इथं एक आणि इथं एक आहे. तर हे जायफळ जर बघितली, हे जायफळ आणि हे फळ ह्याच्यामध्ये काहीही फरक दिसत नाही. म्हणजे हे तुमसाडाचं घरटं अर्थात हॉर्नेटचं घर आहे आणि या हॉर्नेटच्या घराची रचना आणि या जायफळाची या फळाची रचना हे एकसारखी दिसते. मग काय होईल की अशा ठिकाणी मुलं आल्यानंतर पटकन याला हात लावून काढून बघण्याची शक्यता आहे, किंवा असंही म्हणू की आपण की याला एक छोटासा होल आहे, हे तुम्हाला दिसतोय बघा, असा याच्यात हा छोटासा होल आहे. तर ह्या होलामध्ये वाकून बघण्याची शक्यता आहे किंवा डोळ्यांना असं एक बारका किंवा छोटा डोळा करून बघण्याची शक्यता आहे. त्यावेळी आतली माशी ही बाहेर येऊन डोळ्याला चावण्याची शक्यता अधिक आहे. म्हणजे मी जे तुम्हाला म्हटलं ना की अधिक धोकादायक आणि कदाचित जीवावर बेतणारा असू शकतंय. जीवावर बेतणारा याचा अर्थ असा आहे की ह्या माशीचे दात जे आहेत किंवा या माशीची जे काही डंख मारण्याची त्याची जी काही हत्यारं आहेत किंवा ज्या माध्यमातून ती माशी डंख मारते तर तो डंख मोडत नाही आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे ते विशेष असं आहे की तिचा डंख जो आहे, जे तुम्हाला चित्रामध्ये जे दिसतो आहे तसा तो डंख मारल्यानंतर पुन्हा तो वर उपसून घेऊ शकते. म्हणजे तो मोडत नाही आहे मधमाशीसारखा. मधमाशीचा डंख मोडतो, त्यामुळे मधमाशी मरते. या माशीचं तसं नाही होत. तर ही माशी डंख मारते आणि डंख मारल्यानंतर पुन्हा ती परत बाहेर काढते आणि पुन्हा आत परत मारू शकते. अशी सतत पटपट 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 चावू शकते आणि त्याचा परिणाम हा आपल्या शरीरावर वेगानं होतो. टॉक्सिन आपल्या शरीरामध्ये वेगानं जातं. त्यामुळं हे जे असं बगीचेमध्ये आहे बघा, आता हे कुठं सहजमध्ये तुम्हाला दिसणार नाही आहे, असं दिसतंय का पहा. तर अगदी फळांच्या दिसत्या ठिकाणी बघितलं की हे बाबा फळ काढायला गेलो आपण, हे इथं असं फळ आहे, तर त्याच फळाच्या बरोबर हे इथं पण आहे. तर लहान मुलं खेळता खेळता किंवा आपण खेळता खेळता हे एका वेगळ्या ह्याच्यामध्ये जाऊ शकतोय आणि मग चुकून त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतो आणि त्याचा धोका होऊ शकतो. त्यामुळे या छोट्या काही गोष्टी तुम्ही बघायला हव्यात. बागेमध्ये काही छोट्या छोट्या गोष्टी असतील तर त्याची काळजी घ्यायला हवी आणि अशा ठिकाणीच मग मुलांना खेळायला तुम्ही सोडलं पाहिजे.
कसलं आहे ते? तुम्ही आत बघितलं तर त्याची षटकोनी आकाराची त्यानं असे हे आपले दालनं तयार केलेले आहेत आणि त्याच्यातून ह्या माशा बाहेर पडून, आता आत काहीच नाही आहे, बाहेर पडून गेलेल्या आहेत ऑलरेडी. आणि मग त्यांना आपलं हे घर असं निकामी केलेलं आहे. एक डेऱ्याच्या आकाराचं हे आहे. तसं तर हे कुंभार माशीच्या कुळातीलच ही माशी आहे. म्हणजे कुंभार माशी जसं गोल घरटं बांधते तसं ह्याने एक गोल घरटं बांधलेलं आहे, त्याच कुळातली माशी आहे म्हणून त्याला गोल घरटं बांधते म्हणून कुंभार माशी म्हणतात. पण हे थोडीशी धोकादायक अधिक आहे, त्यामुळं हे त्याच्यापासून सावध राहणं फार गरजेचं आहे तुम्हाला. किती कष्टानं बनवलेलं आहे बघा याची रचना, याचं रंगसंगती ही नैसर्गिक रंगसंगती आहे, लाळेपासून तयार केलेलं हे आहे. आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला लिंकही देतो या व्हिडिओबरोबर. तर आपल्या मराठी डिस्कव्हरीवर याच्यातलीच एका येल्लो हॉर्नेट आहे, ज्याला तुमसाड म्हणतात, ते फार याच्याहीपेक्षा सगळ्यात धोकादायक आहे, ते जीव घेणं होऊ शकतं. तो त्याचा व्हिडिओही आहे, तोही तुम्ही बघू शकताय लिंकमध्ये. तर हे याची रचना बघा, हे किती लाकडाचा भुसा आहे, त्याच्यामध्ये लाळ आहे, लाकडाला पोकरतं ते आणि त्याच्यातून लाळेतून हे सगळं तयार करतं. हे असं इकडं या भिंतीला, त्याच्या भिंती ज्या आहेत घरटेच्या, त्या ह्या झाडाला अशा चिकटवलेल्या आहेत आणि मग त्यानं इथं आत रचना करून आता हे निकामी झालेलं आहे. आणि काही ठिकाणी एका ठिकाणी आहे, तेही मी तुम्हाला दाखवतो.
हा चक्क घरामध्ये आहे बघा, म्हणजे याचं बांधणं हे घरामध्ये कौलाला बांधून त्यानं आता हे जिवंत आहे, म्हणजे याच्यामध्ये ते हॉर्नेट आहेत, त्यामुळे याच्यापासून धोका आहे. तर अशा मित्रांनो काही गोष्टी आपल्याला निसर्गामध्ये शिकायच्या असतात, खूप चांगल्या पद्धतीनं अनुभवायच्या असतात. हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका, आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया मराठी डिस्कव्हरी पुढचा कोणता व्हिडिओ येतोय भन्नाट. तोपर्यंत धन्यवाद.